नमस्कार. संपूर्ण कुटुंब एकत्र असून ते आनंदी असलं की अनेकांच्या नजरा त्या घराकडे आपसुकच वळतात आणि मग खेळ चालू होतो तो म्हणजे त्या आनंदी घरात दुःख पेरण्याचा. पण एका आजींनी आनंदी घराला कोणाची नजर लागू नये म्हणून काय केलं ते बघाच. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्याच्या परिस्थितीत अनेकांच्या घरात वाद हे ठरलेलेच असतात. त्या वादाला कोणतंच कारण लागत नाही, पण वाद मात्र होतोच होतो. क्वचित एखादंच घर असं असतं की त्या घरातून वाद ऐकायला येत नाहीत. त्याचं कारण म्हणजे त्या घरातील असणारी प्रमुख व्यक्ती. सध्या अशाच एका घराचा व्हिडिओ viral होतो आहे. यामध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्ताने संपूर्ण कुटुंबच एकत्र आलं होतं. एकत्र कुटुंब आलं की मौज मजा मस्ती त्यात आलीच. आजी आजोबा, आई बाबा, काका मावशी, काका काकी, आत्या मामा, भाऊ बहीण, दादा ताई, मामा मामी हे सर्वजण त्यांचा कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर मोठा वर्तुळ करून खुर्च्यांवरती बसले होते. या सगळ्यांना त्यांच्या सुखाला नजर लागू नये म्हणून त्या आजींनी सगळ्यांची नजर काढली. हे पाहून तेथील उपस्थितांच्या डोळ्यातून अक्षरशः आनंदाश्रू आले. मात्र व्हिडिओच्या सगळ्यात शेवटी संपूर्ण घराची नजर काढणाऱ्या आजींची नजर त्या कुटुंबातील एक तरुणी स्वतः काढते. अशा प्रकारे व्हिडिओचा शेवट गोड होतो. हे पाहून सगळे सुख ह्यातच तर आहे अशा अनेक कमेंट्स नेटकऱ्यांनी केल्या आहेत.